मित्रांनो, बिनजोडचा बादशाह म्हणजे हिंद केसरी मथुर पण आलाय बघा या अ, सिद्धेश्वर कुरोली एक आदत एक बैलच्या मैदानामध्ये. क- चला तर मग कसं नियोजन आहे ते पाहूयात. मित्रांनो, समीर भाई आहेत आपल्यासमोर. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय सरप्राईज दिलं एकदम अचानक अ, मैदानाचं नियोजन.
हो, ठरलं पहिल्यांदाच आदतच्या मैदानाला पळायचं.
बर.
नियोजन पण चांगलं झालंय, पळूया गाडी आज.
हम्म. प्रथमच आज आदतच्या मैदानात पहिल्यांदाच पळणार आहे मथुर, म्हणजे आतापर्यंत तीन फेऱ्यात अ, एवढा वेळ.
हो, पहिल्यांदा आज आदतच्या मैदानाला, पहिल्यांदाच पहिल्यांदाच आदतच्या वासरांबरोबर भरपूर वेळा पळालाय, पण आदतच्या मैदानाला आज पहिल्यांदाच.
हा, आदतच्या मैदानात पहिल्यांदाच. कसं नियोजन असणार, कुणासोबत दिसणार आहे आज? काल चिठ्ठी क- का आलीच बऱ्यापैकी जणांना.
क कंदूरचा राजा आहे. हो, कंदूरचा राजा आणि मथुर आहे.
बर, अं, कसं नियोजन करण्यात आलं? मला वाटतं पहिल्यांदाच ही जोडी पळते.
हो, पहिल्यांदाच पळते.
हा
ताईंचा फोन आला दादांना,
हा
बैल द्या म्हणून, मग झाला पहिरा.
बर बर.
पण तो पण आता चांगलाच पळतो टॉपला.
अं, पेडगाव मैदानाचा अं, सलग दोन दिवस अं, हिंद केसरीचा मान पटकवलाय कंदूरचा.
हो, सलग दोन दिवस हिंदकेसरी झाला तो पण.
तर त्या वासराबद्दल काय सांगाल, कसं वासरू?
चांगलाच पळतोय, दोन्ही साईड पब्लिकनं पळतोय वासरू आणि स्पीड पण खूप छान आहे.
बर बर. आदत मैदानात जास्त का पळवत नव्हतं? म्हणजे साधारणतः मी पाहायचो की आदत वासरांबरोबर पळायचं, पण ओपनच्या मैदानात पळायचं.
नाही, शक्यतो आपण ओपनला जास्त करून पळवत होतो. आदत वासरांच्या ओपनला पण आपण फायनल केलेत.
बर
हिंद केसरीची मैदान आहे त्यात आदत वासरू घेऊन पण फायनल केलेत.
बर.
पण आज बघू म्हणलं चला जाऊया, आदतच पहिल्यांदा मैदान एक करूया पहिलीच.
पहिलीच ट्रायल. दादांचा काय कॉन्टॅक्ट वगैरे झाला?
दादा येतील आता एक तासाभरात पोहोचतील.
बर. अं, एक प्रकारे अं, अं, सिद्धेश्वर कुरोलीच्या या फाटीवरती पहिल्यांदाच आलाय ना?
हो, पहिल्यांदाच आलाय. यशवंत बाबांच्या आशीर्वादानं आज शंभर टक्के गुलाल होईल.
पहिल्यांदाच आलाय. बरोबर. अं, एक अं, पुढचं पण मैदान येते अकरा तारखेला पण आहे, अं, सोळाला पण मैदान आहे.
हो, अकराला पण नियोजन आहे, सोळाला पण
कसं अं, नियोजन असणार आहे?
आहे. नियोजन चांगलंच केलेलं आहे.
बर, दिसणार आहे दोन्ही मैदानात दिसणार.
हो, दोन्ही मैदानाला.
बर, आता नेरलाच आहे का?
हो, नेरलाच आहे.
बर. अं, एक अं, भैया सन्मान मिळतो एक अं, आणि ओळख निर्माण झाली मथुरमुळं. अं, तुमची काय सांगाल नेर गावामध्ये काय?
जिथं अख्ख्या महाराष्ट्रात जिथं जिथं बैलगाडी क्षेत्राचा नाद आहे ज्या ज्या गावात कानाकोपऱ्यात तिथपर्यंत आमचं नाव मथुरनं पोचवलंय.
हा बर. आज पण फेरा दाखवायला खाली नेलेलं त्यावेळेस अं, बरेचसे प्रेक्षक अं, बघायला आले.
फाटी दाखवायला खाली नेलेलं. हो हो, आणि संध्याकाळी सत्कार पण आहे बैलाचा गावात.
बर, म्हणजे कमिटीतर्फे सत्कार पण ठेवण्यात आलेला आहे.
हा, कमिटीतर्फे सत्कार आहे.
बर, म्हणजे कमिटीनं सांगितलं म्हणून आज खास.
हो, खास कमिटीनं आमचे देशमुख साहेब आहे, श्रीकांत देशमुख म्हणून, त्यांच्या विनंतीला मान देऊन.
बर बर. अं, आज सर्व टीम आले तुमची म्हणावं लागेल.
हो, सगळी सग बैल असलं की सगळी टीम असतेच.
आज सर्जाला पण आणले, सुंदरला आणले पलीकडे.
सुंदरला आणलं, सुंदर सुंदरची चाळीस मध्ये, हम्म मथुर एक्केचाळीस मध्ये.
चाळीस मध्ये पळणार आहे. आणि मथुर कितव्यात पळणार? एक्केचाळीस मध्ये. म्हणजे भाऊ भाऊ अं, सलगच्या गटामध्ये.
हो, सलग सलग.
बर. अं, सुंदर कुणासोबत दिसणार आहे?
सुंदरचा पायरा त्या काय रे त्या बैलाचं नाव शुभम? बैलाचं नाव काय सुंदरच्या पायऱ्यातल्या? सूरज म्हणून आहे, सूरज म्हणून.
बर.
ती आता ग- गाडी कधी दिसेल तुमची? घरचीच गाडी म्हणावं लागेल एक प्रकारे मथुर.
घरची पळवू लवकरच, एवढी दोन तीन मैदान मोठी झाल्यानंतर.
हा, बर बर बर.
पण दोन्ही पण उजवीच आहेत.
मथुरचं मुंबईचं नियोजन कसं असणार आता काय?
नाही, आता पाऊसच पडतोय ना आता, नाही शर्ती बंद आहेत मुंबईत.
हा, म्हणजे मुंबईला बिनजोडला नाही जात, गा घाटावरती जे मैदान होते नेरलाच आहे आता.
हो, नाही, घाटावरतीच. हो, नेरलं नेरलं.
बर बर, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच शुभेच्छा आजच्या गुलालासाठी शुभेच्छा राहतील तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.